नमस्कार, मी स्मिता रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तर आजची रेसिपी आहे पाया सूप. याला पाया सोरमासुद्धा म्हणतात. बकऱ्याच्या पायापासून हा पाया सूप तयार होतो. अत्यंत गुणकारी आणि सांधेदुखीवरती अत्यंत प्रभावी असा हा पाया सूप तुम्ही नक्कीच करून बघा. आठवड्यातून एकदा तरी आपल्या आहारामध्ये हिवाळ्यामध्ये या सुपाचा समावेश आपण केला पाहिजे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे माझ्याकडे बकऱ्याचे 8 पाय आहेत, ते दुकानातून आणले आहेत, तोडून भाजून घेतलेले आहेत. ते दुकानातूनच मटणवाल्याच्या तुम्ही तोडून घ्या आणि भाजूनसुद्धा घ्या, कारण की घरी आपल्याला भाजता येणार नाही आणि जमणारसुद्धा नाहीत. बारीक बारीक जी केसं आहेत ती आपल्याला व्यवस्थितरित्या ती भाजून देतात आणि स्वच्छ करून देतात. त्यानंतर घरी आणल्यानंतर मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे 1 चम्मच आणि 7 ते 8 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामुळे कसं होतं की केसंसुद्धा निघून जातात आणि व्यवस्थितरित्या हे बोकडाचे पाय स्वच्छ होतात. चला तर मग आता आपण रेसिपीकडे वळूया. इथे कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये तुपाचासुद्धा वापर करू शकता, पण अगोदरच पायांमध्ये व्यवस्थित असं कॅल्शियम असतं आणि थिकनेसपणा असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तूप टाकू शकता. त्यानंतर इथे मी दालचिनी टाकलेली आहे, 3 हिरव्या वेलच्या टाकलेल्या आहेत, तेजपत्ता टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे. व्यवस्थित असं तेलावरती हे सगळं असं मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असा सुगंध वेलचीचा आल्यानंतर जो पायांना जो वेगळा असा एक वास असतो बोकडाच्या, तो येणार नाही. त्यानंतर इथे मी 1 चम्मच छोटा हळद टाकलेली आहे आणि हे स्वच्छ धुतलेले बोकडाचे पाय यामध्ये टाकून घेऊया आपण. आणि ही जी रेसिपी आहे ती कुकरमध्ये लवकर होते म्हणून कुकरचा वापर केलेला आहे. पूर्वीच्या काळी लोक चुलीवर करायचे आणि मग निदान 5 ते 6 तास त्या चुलीवरती बाजूला बसून आपण ही बोकडाच्या पायाचा सूप मिळायचा. पण आता कुकरच्यामुळे सहजरित्या आपण जास्तीत जास्त एका तासामध्ये आपल्याला पाया सूप हा मिळतो आपल्याला. त्यानंतर आता हे व्यवस्थित असं मारून घ्यायचं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे पण अत्यंत प्रभावी आहे, गुणकारी आहे. हिवाळ्यात तर ही रेसिपी केलीच पाहिजे.
त्यानंतर इथे मी आता यामध्ये गरम पाणी वापर केलेला आहे. गरम पाण्यामुळे लवकर शिट्ट्या येतील, त्याच्यामुळे इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडंसं कमीच टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी फक्त हे बोकडाचे पाय बुडतील एवढंच पाणी टाकलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर केल्यामुळे काय होईल, वाफ आल्यानंतर म्हणजे शिट्टी आल्यानंतर सगळं जे आहे ते आपला जो हा रस आहे तो शिट्टीमधून बाहेर येईल कुकरच्या, त्यामुळे पाय बुडतील एवढंच पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकूया आपण आता. पहिल्यांदा थोडंसं कमीच मीठ टाका, जेणेकरून आपण नंतरसुद्धा मिठाचा वापर आपण इथे करू शकतो. इथे आता मी कुकरच्या निदान 8 ते 9 शिट्ट्या घेणार आहे. मॅक्झिमम 10 शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता. कुकर थंड झालेला आहे. आता कुकर व्यवस्थित असा थंड होऊन द्या. 15 ते 20 मिनिटांनी आता मी ते कुकर बाजूला करते. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी शिट्टी पहिल्यांदा वर करून घेतलेली आहे. त्यानंतर कुकर उघडून बघूया. तुम्ही बघू शकता आपला मस्तपैकी हा पाया सूप बोकडाचा तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये तर हा कमी खावा, कारण की हा गरम असतो खूप, पण थंडीमध्ये हा पाया सूप तर आपल्या शरीरातील पूर्ण कमतरता आणि 100 आजारांवरती गुणकारी असा हा पाया सूप तयार झालेला आहे. यामध्ये आपण नंतर मसाला टाकून आपण करीसुद्धा बनवू शकतो. आता मी हा पाया सूप तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आणि पाया सूप एन्जॉय करा. Thank you for the watching.